योग फाउंडेशनच्या वतीनं आज महाराष्ट्र योग शिक्षक स- महासंमेलनाला आज सुरुवात झाली. चौथ्या महासंमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्रभरातून आज या ठिकाणी योग शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. खऱ्या अर्थाने सुखी निरामय जीवनासाठी आज योग शि- शिक्षकांची किती नितांत गरज समाजाला आहे हे यातून समजतं. इतकंच नव्हे तर केंद्र शासनाने आयुष मंत्रालयाची निर्मिती केल्यानंतर खऱ्या अर्थाने जे व- निरामय जीवनासाठी, सुखी आरो निरा निरोगी जीवनासाठी खऱ्या अर्थाने काम सुरू केले, त्याची प्रचिती या योग संमेलनातून मला दिसून आली. योग शिक्षक अतिशय समर्पित भावनेने काम करत आहे. माझी राज्य सरकार, केंद्र सरकारला विनंती राहील की योग संमेलनात ज्या मागण्या मान्य के ज्या मागण्यांची मागणी केली ती मागणी शासनाने पूर्ण करावी, त्याच्यावर सखोल विचार करावा, जेणेकरून अधिक उभारी मिळेल. या पंखांना बळ मिळण्याची खरोखर गरज आहे असं मला वाटतं. जय हिंद, जय मल्हार.
महाराष्ट्र योग शिक्षक संमेलन याचं चौथं संमेलन पुणे आळ आळंदी येथे आज साजरे होत आहे. दोन दिवसीय संमेलन आहे. योग शिक्षकांच्या बारा मागण्या आम्ही सरकारपुढे ठेवतो आहोत. अकरा वेळा आम्ही ऑनलाईन भेटून बाराव्या वेळा आम्ही ऑफलाईन संमेलनाच्या स्वरूपात भेटत आहोत आणि योग शिक्षकांची शक्ती आम्ही त्यातून वाढवत आहोत. आ, असं हे संमेलन आम्ही दोन दिवसीय साजरे करत आहोत. सरकारने याची दखल घ्यावी आणि जे काही मागण्या सांगितलेल्या आहेत त्या त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊन त्या पूर्ण करण्यात याव्या.